जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि ही माहिती म्हणजे कापूस पातेगळ कारणे आणि उपाय. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची आपण ज्यावेळेस लागवड करतो तर ठराविक दिवसानंतर याला जास्त प्रमाणात पाते लागतात, पण काही काही वेळेस असं होतं की पातेगळ जास्त प्रमाणात होते. परिणामी पातेगळ झाली तर पुढे जाऊन बोंडांची संख्या कमी होते आणि बोंडांची संख्या जर कमी झाली तर आपल्याला कापूस हा जास्त प्रमाणात निघत नाही, म्हणजे मिळत नाही आणि उत्पन्न आणि उत्पादन आपलं जास्त प्रमाणात घटतं. म्हणून आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कापूस कपाशी पिकाची पातेगळ होण्यामागची कारणे आणि उपाय सांगणार आहे. त्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल एक लाख साठ हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहेत आणि इथून मागे आपण ज्या कापसाच्या कपाशीच्या व्हिडिओ बनवत आलेलो आहोत तर ह्या व्हिडिओमुळे टोटल दहा ते वीस लाख शेतकरी बांधवांना आपल्या चॅनलमुळे फायदा देखील झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण माहितीला सुरुवात करूया. नेमकी ही कपाशीला कापसाला पातेगळ कोणत्या कारणांमुळे होते, तर आधी आपण कारणे आणि त्याच्यानंतर स्वस्तात मस्त फवारण्या कमी खर्चामध्ये यावर उपाय कशा पद्धतीने करता येईल तर ती माहिती पाहून घेऊया. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा शंभर टक्के फायदा होणार आहे. तर आता आपण कापूस पातेगळ याची कारणे जाणून घेऊया. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं जे कारण असणार आहे कापूस पातेगळ होण्याचं तर ते म्हणजे वातावरणामधील होणारा बदल, पाऊस न पडणे किंवा जास्त प्रमाणात पडणे म्हणजे पाण्याचा ताण, यामुळे आपल्या कपाशीची पातेगळ ही होते. त्याच्यानंतर आपल्या कपाशीला नेमकी काय पाहिजे झाडाला, तर आपण खतं औषधं तर देतो, फवारण्याही करतो, खालून खतं देतो, पण यामध्ये अन्नद्रव्यांची कमतरता देखील भासते. परिणामी आपली पातेगळ जास्त प्रमाणात होते आणि पुढे जाऊन आपल्याला बोंडेच लागत नाही आणि बोंडे जर का लागली नाही तर आपल्या कापसाला जी कापूस आहे तर हाच येत नाही. परिणामी उत्पादन आणि उत्पन्न आपलं शंभर टक्के घसरतं. त्याच्यानंतर कापूस पातेगळ होण्याचं पुढचं महत्त्वाचं जे कारण असणार आहे शेतकरी मित्रांनो तर ते म्हणजे अतिरिक्त फवारण्या. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण ज्या काही फवारण्या करत असतो तर ह्या गॅपनुसार करत नाही, उलट्या पालट्या फवारण्या किंवा जास्त प्रमाणात औषधांचा वापर करतो. बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल यांचा प्रमाणे तर हे कमी जास्त किंवा जास्त प्रमाणात होतं. फवारण्या रेग्युलर नसल्यामुळे उलट्या पालट्या होता, यामुळे देखील आपल्या कपाशीची पातेगळे तर ही जास्त प्रमाणात होतात. त्याच्यानंतर कापूस पातेगळ होण्याचं पुढचं महत्त्वाचं जे कारण असणार आहे शेतकरी मित्रांनो तर ते म्हणजे नत्रयुक्त खतांचा जास्त प्रमाणात वापर, म्हणजेच युरियाचा जास्त प्रमाणात वापर होणे.
त्याचबरोबर या खतांचा भरमसाठ वापर आपण करतो. अनबॅलन्स हे झाल्यामुळं आपल्या कपाशीची कापसाची पातेगळ तर ही होते. त्याचबरोबर फक्त आपण नत्रयुक्त खतच नाही, इतरही जी काही खतं असतील यांचाही जास्त प्रमाणात वापर केला, पण ही आपल्या कपाशीला लागूच पडत नाही, उलटा परिणाम होतो, पातेगळ जास्त प्रमाणामध्ये होते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जे कापूस पातेगळ होण्याचं कारण म्हणजे जमिनीमध्ये जास्त प्रमाणात बुरशी किंवा वरून देखील जास्त प्रमाणात बुरशी राहते. आपलं जे काही कपाशीचं कापसा झाड आहे तर हे रोगाला जास्त प्रमाणात बळी पडतं आणि यामुळे देखील आपल्या कपाशीची कापसाची पातेगळ ही होऊ शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही झाली कापूस कपाशी पातेगळ होण्यामागची मुख्य कारणे. आता कापूस पातेगळ थांबवण्यासाठी आपण उपाययोजना कशा करायच्यात, अगदी कमी खर्चामध्ये कमी पैशामध्ये शेतकरी बांधवाला जबरदस्त फायदा होईल. जास्त प्रमाणात कापसाला पाते लागतील, पण ही कापूस पातेगळे ही देखील शंभर टक्के प्रमाणात थांबेल. तर यासाठी आपल्याला महत्त्वाची जी फवारणी करायची, तर आता आपण फवारण्या जाणून घेऊया. मी तुम्हाला दोन प्रकारच्या फवारण्या सांगणार आहे, यापैकी कोणतीही एक फवारणी उपलब्ध करा आणि याची फवारणी आपण एकतर सकाळच्या टायमाला करा किंवा संध्याकाळच्या टायमाला करा. आणि या फवारणीचा जबरदस्त रिझल्ट येण्यासाठी मी पुढे जाऊन तुम्हाला एक जबरदस्त यामध्ये ॲडिशनल एक टॉनिक सांगणार आहे. तर आता आपण जे फवारणी घेणार आहोत, तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं या फवारणीमध्ये, तर कॅल्शियम आणि बोरॉन. हो शेतकरी मित्रांनो, यामध्ये कॅल्शियम नायट्रेट घ्यायचं नाही, तर कॅल्शियम आणि बोरॉन हे घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला प्लॅनोफिक्स, यामुळे तुमची पातेगळ शंभर टक्के प्रमाणात ही कंट्रोल होणार आहे आणि पातेगळ थांबणारच आहे, पातेगळ होणारच नाही. आता शेतकरी मित्रांनो, ही फवारणी आपण घेऊ शकतो किंवा अजूनही एक फवारणी मी तुम्हाला सांगणार आहे, तर ही आपण कोणती घेऊ शकतो, तर पहिली अवेलेबल नाही झाली तर दुसरी. तर ती फवारणी म्हणजे काय करायचं आपल्याला, यामध्ये आपल्याला झिंक आणि बोरॉन आहे, तर याची फवारणी करायची. साध्यातलं साधं टकाटक आणि मस्त फवारणी आहे. झिंक आपल्याला पंधरा ग्रॅम आणि बोरॉन आपल्याला पंचवीस ते तीस ग्रॅम याप्रमाणे घेऊन याची फवारणी करायची. याने देखील जबरदस्त आपल्या कपाशीला काळोखी, चमक, जास्त प्रमाणात पाते लागणार, त्याचबरोबर पातेगळ ही कमी प्रमाणात होणार. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला जसं सांगितलं की पातेगळ रोखण्यासाठी आपल्याला यामध्ये एक ॲडिशनल जबरदस्त एक टॉनिक वापरायचं आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे, तर हे यामध्ये घेणं गरजेचं आहे. यामुळे जबरदस्त तुमच्या कपाशीला जोमदार वाढ आणि फायदा तर होणार आहे, पण पातेगळ तुमची झिरो टक्के प्रमाणात राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पातेगळ तर नेमकी कापूस पातेगळ कशामुळे होते याची कारणे आपण पाहिलेली आहे. कापूस पातेगळ यावर उपाय दोन फवारण्या आपण पाहिलेल्या आहे आणि या फवारण्यांमध्ये अजून काहीतरी आपण एक्स्ट्रा घेतलं की जबरदस्त कशा पद्धतीने आपल्या कापसाला रिझल्ट येणार आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल एक लाख साठ हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहेत आणि इथून मागे आपण कापूस पिकाच्या जबरदस्त वाण व्हरायट्या पाहिल्या, त्याच्यानंतर कापूस लागवड कशा पद्धतीने करायची, कापूस लागवड झाल्यानंतर कापसाला पहिली आळवणी कोणती करायची, कापूस लागवड झाल्यानंतर पहिली महत्त्वाची फवारणी कोणती करायची, कापूस लागवड झाल्यानंतर पहिलं खत व्यवस्थापन कोणतं करायचे, कापूस लागवड झाल्यानंतर पहिली महत्त्वाची फवारणी कोणती करायची, यांसारख्या विविध व्हिडिओ या आपण बनवल्या आणि भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांना स्टेप बाय स्टेपनुसार माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि जबरदस्त शेतकऱ्यांचा दहा ते वीस लाख शेतकऱ्यांचा आपल्या व्हिडिओमुळे फायदा झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, त्यामध्ये कापूस पिकाच्या व्हिडिओ तुम्हाला टप्प्या टप्प्यानुसार बघायला मिळतील आणि कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला एकरी पंधरा क्विंटल कशा पद्धतीने उत्पादन काढता येईल याकडे आपण जास्त प्रमाणात लक्ष देण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्याच व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन येत आहो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.